नमस्कार, आज आपण Bitrix24चा जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix24 तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि CRM यासारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करू. तर आज आपण पाहणार आहोत की आपण Bitrix24 मध्ये पोल कसे रन करू शकतो. पोल रन करण्याचे ऑप्शन आपल्याला Bitrix24चे फीड सेक्शनमध्येच दिलेले गेले आहे. फीड सेक्शनमध्ये पोलचा ऑप्शन आहे. पोलमध्ये आपण इथे वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन्स आपल्या एम्प्लॉईजसाठी विचारू शकतो. जसं की फॉर एक्झाम्पल आपण एक क्वेश्चन विचारूया. तर आपण क्वेश्चन विचारूया की which version of Bitrix24 are you using. त्यासाठी आपण दोन पर्याय देऊया की ऑन प्रिमाइस का ऑन क्लाउड. इथे अलाउ मल्टिपल चॉईसचा पण ऑप्शन आहे की तुम्हाला सपोज मल्टिपल ऑप्शन सिलेक्ट करण्याचे ऑप्शन द्यायचं असेल तर तुम्ही ह्या ऑप्शनवर सिलेक्ट करू शकता. जसं आपण क्वेश्चन विचारून त्या पोलच्या रिगार्डिंग अँसर टाकले तर आपण जेव्हा हे सेंड करू तेव्हा हा पोल आपला फीडमध्ये विजिबल होईल आणि फीडमध्ये आपले सर्व एम्प्लॉय ह्या पोलवरती आपलं आपलं वोट देऊ शकतात. जसं ते वोट देऊन वोट करतील तर आपल्याला त्या पर्टिक्युलर पोलच्या अगेन्स्ट वोट दिसेल आणि किती लोकांनी वोट दिले ते सुद्धा आपल्याला इथे फीड सेक्शनमध्ये दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही पोलचा उपयोग Bitrix24 मध्ये करू शकता वेगवेगळे क्वेश्चन्स विचारण्यासाठी.